नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे बारा मे. तर शेतकरी मित्रांनो, उद्यापासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. तर राज्यातील आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान राज्यातील मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, खानदेश तसेच जे आहे जे आहे संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणि कोकणपट्टीमध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या गावामध्ये व कोणत्या तालुक्यामध्ये पडणार आहे, तर याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपलं जसं की आज अकरा मे, आजसुद्धा छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, धुळे, नाशिक, मुंबई, पुणे तसेच रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, पालघर या भागामध्ये जे आपला आज दुपारच्या दरम्यान जे आहे आज सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्या भागामध्ये पाऊस चांगला मोठा पाऊस आपल्याला आजच्या दरम्यान पाहायला मिळाला. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच जे आपला आज रात्रीच्या दरम्यान कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे तर याचासुद्धा हवामान अंदाज आपण या ठिकाणी पाहूया. तर आज रात्रीच्या दरम्यान पाहायचं म्हणलं तर आज रात्रीच्याला जे आपला फक्त मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. तर आज रात्रीच्याला जे आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, वैजापूर आणि पैठण या भागामध्ये आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल भाग कुठेतरी. आणि तसेच जे आहे श्रीरामपूर, अहमद अहिल्यानगर आणि जे आहे पाथर्डी, भगूर, कडा, राणे राळेगण, जामखेड, बीड, गेवराई आणि माजलगाव, पाथरी, सेलू आणि जे आहे परभणी परभणी जिल्ह्यापर्यंत तसेच जितूर आणि परतूर तर या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळ मिळणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे आज रात्रीच्या दरम्यान. हा जो पाऊस आहे आपला आज रात्री नऊ ते दहा वाजच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच आज मध्यरात्रीसुद्धा आपल्याला काही जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर हा जो पाऊस आहे आपला आज रात्री बारा वाजेपर्यंत राहील. आपण जे आत्ता भाग सांगितलेले आहे, जे जिल्हे सांगितलेले आहे त्या भागामध्ये आपला आज रात्री बारापर्यंत पाऊस राहील. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, आज मध्यरात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे पावसाची हजेरीसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आज मध्यरात्रीच्या दरम्यान जे आपला जालना जिल्ह्यामध्ये जालना, सिल चिखली, सिल्लोड आणि खामगाव तर या भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो आज जसेच जे आहे जामनेर, मलकापूर, पाचोरा, अजिंठा, बुलढाणा, मोहटाला.
चिखली, मोहरा, सिल्लोड आणि देऊळगाव राजा आणि जालना आणि अंबड हा जो भाग आहे या भागामध्ये आपल्याला आज मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर या भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे परभणी परभणी जिल्ह्यापर्यंत पाऊस राहील. आज परभणी जिल जिल्हा तसेच जे आहे अहिल्यानगर, बीड या तीन जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आज मध्यरात्रीच्या दरम्यान जालना जिल्ह्यामध्ये पाऊस राहील आणि जे आहे सिल्लोड आणि जे आहे जामनेर या भागामध्ये आपलं जे आहे आज मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जसं की आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये उद्यापासून पावसाचा जोर वाढणार आहे आणि उद्यापासून जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. उद्या सकाळच्या दरम्यान आपलं जे आहे विदर्भातील अकोला भागामध्ये पावसाची शक्यता पाऊस आपल्या ठिकाणी पाहायला मिळत आहे उद्या सकाळच्या दरम्यान. आणि ज्या इतर भागामध्ये हवामान कोरडे राहील दुपारपर्यंत. फक्त जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे अकोला आणि अमरावती या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आता उद्या दुपारच्या दरम्यान राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार ते मुसळधार आणि अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर हा जो पाऊस आपल्याला उद्या दुपारच्या दरम्यान पाहायला मिळेल. दुपारच्या दरम्यान जे आपला उद्याच्याला मुंबई, खोपली, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेड, पुणे, गोरेगाव, जेजुरी, सातारा, चिपळूण, कराड, विटा, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सांगली, निपाणी, गोकाक, सावंतवाडी आणि बेलगाव तसेच नाशिक तर या भागामध्ये आपल्याला जे आहे आज म्हणजे उद्याच्या दरम्यान उद्याच्याला जे आहे दुपारच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कालच्यापेक्षा जे आहे उद्याच्या दरम्यान राज्याचं म्हणजे राज्यामध्ये दुपारच्या दरम्यान जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे, नाशिक जिल्ह्याचा आसपासचा जो परिसर आहे म्हणजे सिन्नरपर्यंत, सिन्नर संगमनेरचा भाग आहे, राजूर, इगतपुरी या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान म्हणजे उद्याच्याला तीन आणि चारच्या दरम्यान आपल्याला जे आहे पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, धुळे भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे चांगला पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच आता शेतकरी मित्रांनो, उद्या सायंकाळच्या दरम्यान नेमकी कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे तर याचा हवामान अंदाजसुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर उद्या सायंकाळच्या दरम्यान जे आहे राज्यातील छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर आणि मनमाड हे या भागामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान गारपीट होईल. वैजापूरमध्ये आपल्या या ठिकाणी गारपीटची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. वैजापूर, श्रीरामपूर, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर, कोपरगाव, येवला, निफाड आणि तालवड, मनमाड आणि कन्नड या हा जो भाग आहे या भागामध्ये उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे गारपिटीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल, कारण की मोठा चांगला मोठा पाऊस होणार आहे या भागामध्ये. तसेच जे आहे हा मालेगाव आणि चाळीसगावपर्यंत हा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर थोडा कमी राहील आणि जळगाव भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाचा जोर मध्यम स्वरूपाचा राहील. परंतु जे जे आहे शेतकरी मित्रांनो, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड हा जो भाग आहे आणि श्रीरामपूर या भागामध्ये आपला उद्याच्या दरम्यान जे आहे गारपिटीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपला छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली, लोणार, जितूर, पैठण, बीड, माजलगाव, परभणी, परळी, नांदेड, हिंगोली, अहमद अहमदपूर तसेच जे आहे केज, जामखेड, करमाळा, पेठ, लातूर, बार्शी, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये जे आपला उद्याच्या दरम्यान म्हणजे उद्या रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. उद्या रात्री सात वाजेच्या दरम्यान म्हणजे सातच्या नंतर जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यामध्ये जे आपला उद्या रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस राहील आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्या सायंकाळच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल दुपारनंतर आणि दुपारनंतर जे आहे गारपीटसुद्धा आपल्याला छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान गारपिटीची शक्यतासुद्धा पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा जो पाऊस आहे सुरुवातीला मुंबईपासून या ठिकाणी मुंबईकडून हा पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे येतो आणि उत्तर महाराष्ट्राकडून मराठवाड्यामध्ये जातो आणि उद्याच्या दरम्यान जे आहे पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. आज जरी पावसाची शक म्हणजे आज पावसाचे प्रमाण आपल्याला कमी दिसत असेल, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे उद्या बारा बारा तारखेला जे आहे उद्याच्याला सकाळपासून ते रात्रीपर्यंत जे आहे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आज रात्रीपासूनच जे आहे काही भागामध्ये पाऊस राहील, आज मध्यरात्रीसुद्धा पाऊस राहील, कारण की या जसा मान्सूनपूर्व पाऊस सुरू झालेला आहे, अवकाळी पाऊस जसा पडत आहे तेव्हापासून जे आहे राज्यामध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी कमीच पाहायला मिळत आहे. फक्त दुपारी आणि सायंकाळच्या दरम्यान पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, आता उद्यापासून तसं होणार नाही. उद्यापासूनच म्हणजे आज रात्रीपासूनच आपल्याला जे आहे आज रात्रीसुद्धा पाऊस पडणार आहे मराठवाड्यामध्ये आणि आर मध्यरात्रीच्या दरम्यानसुद्धा जालना भागामध्ये पाऊस राहील आणि उद्याच्याला सुद्धा जे आहे उद्याच्याला सकाळीसुद्धा अकोला, अमरावती या भागामध्ये पाऊस राहील आणि उद्या दुपारच्या दरम्यान उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जोरदार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये आपला गारपीटसुद्धा होणार आहे. यामध्ये वैजापूर आणि छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे कोपरगाव हा जो भाग आहे या येवला या भागामध्ये आपला उद्या सायंकाळच्या दरम्यान म्हणजे उद्या दुपारनंतर गारपिटी शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्या तसेच उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपला मराठवाड्यामध्ये पाऊस राहील. उद्याच्याला जे आहे छत्रपती संभाजीनगरपासून तर अहिल्यानगरपासून तर जवळजवळ नांदेड भागापर्यंत आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी उद्या रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे धाराशिव या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान पाऊस राहील. पश्चिम भागामध्ये म्हणजे पश्चिम भागामधील जे सोलापूर जिल्हा आहे, सोलापूर, तुळजा आपलं धाराशिव, तुळजापूर, पंढरपूर या भागामध्ये आपला उद्याच्याला रात्रीच्या दरम्यान पाऊस राहील.
तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी Havaman andaj. आणि जसं की आपण शेतकरी मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये जवळजवळ तीस तारखेपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार. म्हणजे हा जो पूर्ण महिना आहे म्हणजे या पूर्ण महिन्यामध्ये आपलं जे आहे मे महिन्यामध्ये म्हणजे रोज पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर तसेच जे आपला उद्यापासूनच पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला तुम्हाला दिसेल, कारण की राज्यामध्ये उद्यापासून पावसाचा शक्यता या ठिकाणी जास्त प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि आज रात्रीच्याला सुद्धा काही भागामध्ये मराठवाड्यातील पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या भागामध्ये सध्या पाऊस आहे का ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला कोणत्या भागामधील तुम्हाला अंदाज जाणून घ्यायचा आहे ते सुद्धा आम्हाला जे आहे खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला तुमच्या कमेंटचं उत्तर या ठिकाणी दिलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या वेळेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.